राहाता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स राहता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस.
नमस्कार, मी संभाजी धनवटे. गेल्या दोन वर्षापासून छत्रपती कॉम्प्लेक्समध्ये पाणी घुसलं नव्हतं, पण नगरपालिकाच्या या बोंगळ्या कारभारामुळे परत एकदा पाणी घुसलेलं आहे आणि परत एकदा आमचं नुकसान होत आहे.
भयंकर पाऊस चालू झाला आणि पार काही समजाच्या आत पाणी दुकानात घुसलेलं आहे.
परंतु सरकारी दवाखान्यापासून जे पाणी निघतंय रोडनी टोटल पूर्ण हे छत्रपती कॉम्प्लेक्स मध्ये घुसतंय.
सरांना फोन केला होता, सर फक्त म्हणून राहिले का माणूस पाठवतो, माणूस इथं येऊन उभा आहे, पण काही करा नाही. अडीच अडीच पाच पाच लाखाची मशिनरी आहे, सगळं खराब आहे. नवीन नवीन व्यवसाय चालू केलं होतं.
नमस्कार, मी किरण वाबळे. आपण आहोत राहाता शहरामध्ये. अनेक वर्षानंतर राहाता शहरात असा धुवाधार पाऊस झालाय. खर तर एक तासापासून अतिशय मुसळधार पाऊस या ठिकाणी झाला. राज्यात अनेक ठिकाणी भयानक पाऊस झाला, मात्र राहाता शहरात आज एक तासामध्ये अतिशय भयानक पाऊस झाला. या पावसामध्ये आपले छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल असेल, या संकुलातही पाणी घुसलंय. या ठिकाणी काही गाड्या पाण्यामध्ये पूर्ण बुडाल्या आहेत. इतकं भयानक वातावरण या राहाता शहरात झालेलं आहे. गेल्या एक तासात झालेल्या पावसानं हाहाकार माजवलाय. राहाता शहरात संपूर्ण पाणी पाणी या ठिकाणी केलंय. नगर मनमाड हायवे असेल, अनेक गल्ल्यामध्ये असतील, अनेक दुकानामध्ये पाणी गेलं, लाखो रुपये नुकसान या ठिकाणी झालेलं दिसत आहे.
नमस्कार, मी संभाजी धनवटे. गेल्या दोन वर्षापासून छत्रपती कॉम्प्लेक्समध्ये पाणी घुसलं नव्हतं, पण नगरपालिकाच्या या बोंगळ्या कारभारामुळे परत एकदा पाणी घुसलेलं आहे आणि परत एकदा आमचं नुकसान होत आहे. यांनी गटर साफ नाही केली, पाठीमागचा मडपंप चालू नाही झाला अजून, कसलीच काही व्यवस्था नाहीये, फक्त आमच्या सर्वसामान्यांचं नुकसान होत आहे. याची दखल सीओने अर्जंट घेतली पाहिजे. नाही, पावसाचं नियोजन सरकारने आधीच इंटिमेशन दिलं होतं, सगळ्यांना मेसेज वगैरे पडले होते. नगरपालिकेने कोणतीही दखल घेतलेली नाही, कोणी आलं नाही आम्हाला सांगायला. ना मडपंपाचं बघितलं ना कशाचं बघितलं, सगळा भोंगळा कारभार आहे, काहीच काहीच खरं नाही.
भयंकर पाऊस चालू झाला आणि पार काही समजाच्या आत पाणी दुकानात घुसलेलं आहे. म्हणजे ड्रेनेज सिस्टीम सुद्धा इथं चो-, सगळं चोकअप झालेलं आहे आणि पाणी घुसू राहिलं. हे डायरेक्ट लाईव्ह दाखवा साहेब तुम्ही.
प्रत्येक वेळेस काळजी घेते काळजी घेते असं त्यांचे फक्त अं, लोकांना येड्यात काढणं हाच प्रकार असतो. परंतु गटरी बनवल्या साईडनी स्टीलच्या टाकून पुढं सिमेंट कॉन्क्रीटची गटर बनवली मोठी, परंतु सरकारी दवाखान्यापासून जे पाणी निघतंय रोडनी टोटल पूर्ण हे छत्रपती कॉम्प्लेक्स मध्ये घुसतंय. आणि आमचे गाळ्याधारकांचे जवळपास अडीचशे ते तीनशे गाळ्याधारक आहे नगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुलमध्ये, परंतु आतापर्यंत चार ते पाच वेळेस फुल पाणी जाऊन आमचं नुकसान झालंय पूर्ण गाळ्याधारकांचं.
दुकान आहे, सरांना फोन केला होता, सर फक्त म्हणून राहिले का माणूस पाठवतो, माणूस इथं येऊन उभा आहे पण काही करा नाही. अडीच अडीच पाच पाच लाखाची मशिनरी आहे, सगळं खराब आहे. नवीन नवीन व्यवसाय चालू केलं होतं, आता एका दुकानात पाणी उरायलं, सगळं माल बिल उचलून ठेवले. जर का जास्त पाण्याला तर पूर्ण नुकसान होऊन जाईल आमचं.
राहता शहरात कोजागिरी पौर्णिमेनिमित्त अस्थमा शिबिराचं आयोजन. दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते सहा या वेळेत. शिबिरात येण्याआधी नोंदणी बंधनकारक. शिबिरात देण्यात येणारी औषधी अत्यंत अल्प दरात पुढील दहा दिवसांसाठी दोनशे रुपये आकारले जातील. लहान मुलांच्या छातीच्या आजारावर विशेष औषधं उपलब्ध. या शिबिरात जुनाट सर्दी, बालदमा, नाकांचे हाड वाढणं, अस्थमा, टीबी झालेले रुग्ण, सारख्या शिंका येणं, ॲलर्जीची सर्दी, धूम्रपानामुळे होणारा दमा या सर्व आजारांवर औषध देण्यात येईल. नाव नोंदणीसाठी संपर्क डॉक्टर कुलकर्णी आयुर्वेद पंचकर्म क्लिनिक, लोकरुची नगर, नगर मनमाड रोड, राहता. मोबाईल क्रमांक नव्वद सत्त्याण्णव शून्य सत्तर सातशे सत्त्याण्णव, ब्याऐंशी सदतीस सतरा त्र्याण्णव शून्य तीन.